शेतकऱ्याला मूर्खात काढले तर सरकारला भोगावे लागेल बच्चू कडू. बच्चू कडू यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दिवाळी आणि त्यांच्या सद्यस्थितीबद्दल तीव्र चिंता व्यक्त केलेली आहे. सरकारच्या पाच ते सात हजार प्रति एकर मदतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी ही मदत शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी अपुरी असल्याचं म्हटलं आहे. स्वतः दोन लाखांचे फटाके फोडून दिवाळी साजरी करणाऱ्यांनी शेतकऱ्याला पाच हजारात दिवाळी साजरी करण्यास सांगणे म्हणजे लाजिरवाणे आहे, असे त्यांचे मत आहे. कडू यांनी सोयाबीन खरेदी केंद्राच्या अभावावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये खरेदी केंद्र सुरू असताना महाराष्ट्रात मात्र ती सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांना तीन हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीन विकावे लागत आहे. त्यांनी एकवीस बावीस ऑक्टोबरपर्यंत खरेदी विक्री केंद्र सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या कार्यालयात तोडफोड करण्याचा स्पष्ट इशारा दिलेला आहे. सरकार शेतकऱ्यांना मूर्ख बनवत असून जाहीर केलेली पॅकेजेस तुटपुंजी आणि केवळ बनवाबनवी असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी कर्जमाफी आणि हमीभावासह विविध मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत.
शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही असे बऱ्याच गोष्टी मी ऐकत राहतोय, पण जे शेतकऱ्याचं आयुष्यच अंधारात आहे हो, दिवाळीचा काय विषय आहे? म्हणजे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एकरी पाच सात हजार रुपये देणार आहोत. मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे का पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल? त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं का काय केलं पाहिजे? तुमची दिवाळी दोन लाख रुपयेचे फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी पाच हजारात चांगली होईल? ते थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर, म्हणजे ते असली तर वाटन. दुसरी गोष्ट, अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही. एम पी सुरू झाले, बाजूनं एम पी सुरू झाले, छत्तीसगडमध्ये सुरू झाले, महाराष्ट्रात का नाही? मग केंद्रानं जर एम पी खरेदी केंद्र सुरू होते, न सुरू झाल्यामध्ये तीन हजारांना भावानं कमी भावानं सोयाबीन द्यायला लागून शेतकऱ्याला, काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही. आमदार, खासदार, पालकमंत्री, कलेक्टर मस्त आहे सुरू आहे, सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या. एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल भावानं सोयाबीन विकावं लागतं, एवढी वाईट अवस्था आहे. कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी, कधी सुरू करणार आहे सोयाबीनची? पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचं शेतीमाल खरेदी होतं हमी भावात, आमचं सहा टक्के होत नाही. आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळं सांगतोय, दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार नाही. तोडून फोडून टाकू ते ऑफिस आम्ही.
त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या. का खरेदी केंद्र सुरू करत नाही? तुमच्यामुळे किती मरतोय शेतकरी, तुमचे पैसे चालले राज्याचे, केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मराचं असन. तीन हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन कसं काय विकू शकतं, कसे पैसे भेटू शकतं त्याला? या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे. फक्त तलवार चालवली दिसत नाही, पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.